संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड असा आरोप केला जाणाऱ्या वाल्मिक कराडला अखेर अटक करण्यात आली आहे. हा वाल्मिक कराड गोपीनाथ मुंडे यांच्या घरी कामाला होता. घरकाम करणारा वाल्मिक धनंजय मुंडे यांचा विश्वासू कसा बनला याची ही इंटरेस्टिंग गोष्ट. मूळचा परळी तालुक्यातील पांगरी गोपीनाथ गड गावचा वाल्मिक महाविद्यालयीन शिक्षणासाठी परळीला आला. दोन पैसे मिळवण्यासाठी तो परळीतून व्हीसीआर भाड्याने आणून गावच्या जत्रेत सिनेमे दाखवायचा. या दरम्यान वाल्मिक गोपीनाथ मुंडे यांचे विश्वासू फुलचंद कराड यांच्या संपर्कात आला. फुलचंद कराड यांनी त्याला गोपीनाथ मुंडे यांच्या घरी कामाला ठेवलं. वर्ष एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये वैद्यनाथ कॉलेजच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीवेळी अध्यक्ष निवडीच्या सभेत राडे सुरू असताना तत्कालीन पोलीस अधिकारी नागरगोजे यांच्या बंदुकीतून निघालेली गोळी वाल्मिकच्या पायाला लागली. त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांचा त्यांच्यावरील विश्वास जास्त वाढला. गोपीनाथ मुंडेंसाठी काम करत असताना वाल्मिकचा गोपीनाथ मुंडे यांचे ज्येष्ठ बंधू पंडित अण्णा मुंडे यांच्याशी संपर्क आला. पंडित अण्णांचाही तो खास बनला आणि मग पंडित अण्णांचा मुलगा धनंजय मुंडे आणि वाल्मिक या दोघांची मैत्री झाली. पुढे धनंजय मुंडे यांनी गोपीनाथ मुंडेंची साथ सोडल्यानंतर वाल्मिक कराड धनंजय मुंडेंसोबत राहिले. राजकारणात त्याने चांगला जम बसवला. परळीत त्याची दहशत तयार झाली. पुढे धनंजय मुंडे यांच्यासोबत वाल्मिक कराडची दोस्ती घट्ट झाली. अशाच इंटरेस्टिंग किस्सांसाठी माईक टेस्टिंग मराठीला फॉलो करायला विसरू नका.